पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काही मतदारांना बनावट नोटा देऊन त्यांची मतं घेतली गेली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. वाटप झालेल्या नोटा या लहान मुलांच्या खेळण्यातील असून या नोटांवर चिल्ड्रन्स बँक पाच सौ नंबर असा उल्लेख आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्याने मतदारांना धक्का बसलाय. मात्र याविषयी तक्रार करावी तर स्वतःच कायद्याच्या कचाट्यात सापडण्याचा प्रकार होणार असल्याने तेरी भी चुप मेरी भी चुप असा काहीसा प्रकार झालाय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक अत्यंत चुरशीने पार पडली. मतदारांना प्रलोभित करण्यासाठी उमेदवारांनी अनेक फंडे वापरले. खेळ पैठणीचा, साडी वाटप, कुस्ती स्पर्धा, देवदर्शन, यात्रा आदी नंतर शेवटचा फंडा होता लक्ष्मी दर्शनाचा. यामध्ये पाचशे ते दोन हजार रुपयांपर्यंत एक मताचा भाव पडला होता. आपले पैसे प्रत्येक मतदारापर्यंत कसे पोहोच होतील याची काळजी उमेदवारांकडून घेतली जात होती. बुधवारी मतदानाच्या दिवशी रात्री नऊ वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. या रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत काहींनी मतदारांना बनावट नोटा देऊन अस्सल मते घेतली गेली असल्याची धक्कादायक बाब आता समोर आली आहे. खऱ्या नोटेसारखी दिसणारी हुबेहूब ही नोट खऱ्या नोटेत घालून दिल्याने मतदारांना त्याचा थांग पत्ता लागला नाही. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी या मिळालेल्या पैशाची मोजदाद करताना या बनावट नोटांचा प्रकार उघडकीस आला. या फसवणुकीमुळे मतदारांना चांगलाच धक्का बसला. याबाबत कोणतीही तक्रार करता येत नसल्याने मतदारांना गप्प बसण्याशिवाय पर्याय नव्हता. या बनावट नोटा कोणी दिल्या याविषयी मतदारात दिवसभर उलटसुलट चर्चा सुरू होती. तथापि कोणत्या उमेदवाराने असा प्रकार केला असेल याचा काही जणांकडून शोध घेतला जातोय.